प्रथमतः इथे सर्व उपस्थित माझ्या माता भगिनींच्या चरणी मी नतमस्तक होते. त्यानंतर महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी आमुची, ही माय मराठी आमुची. त्यानंतर मी माझ्या या महाराष्ट्राच्या मातीला, या माझ्या मायभूमीला नतमस्तक होते व माझ्या भाषणास सुरुवात करते. हिंदुस्थानाच्या मातीमधला आपल्या या भारताचा सर्वात पहिला राजा, राजा चंद्रशेखर मौर्य. त्यानंतर या हिंदुस्थानाच्या मातीमधला सर्वात बलाढ्य राजा म्हणजे सम्राट अशोक. या हिंदुस्थानाच्या मातीमधला सर्वात बलाढ्य सम्राट म्हणजे सम्राट अशोक. त्यानंतर या पारतंत्र्याच्या भूमीमध्ये, या पारतंत्र्याच्या नगरीमध्ये स्वतःच्या रक्ताचा अभिषेक करून ज्यांनी आपल्या मातेच्या चरणावरती स्वराज्याचं आणि स्वातंत्र्याचं पहिलं फूल अर्पण केलं, संपूर्ण जगाच्या इतिहासातला सर्वोत्तम राजा म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्या या स्वराज्याला, हिंदुस्थानाच्या मातीला एक नव्हे तर दोन दोन छत्रपती वाहन केले, अशा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. अरे भरल्या शिवारातली कंस कापावीत असा शत्रू सैन्य ज्यांनी उभा कापून काढला आणि आपल्या छत्रपतींच्या स्वराज्याचा झेंडा ज्यांनी अख्खे पार जाऊन, असे श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर, ज्यांनी आपल्या या देशाला फक्त संविधान दिले नाही तर या देशातील बहुजनांना जीवन जगण्याचे बळ दिले, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब. अज्ञानाने अंधारलेल्या आपल्या या समाजामध्ये, अहो अज्ञानाने अंधारलेल्या आपल्या या समाजामध्ये ज्यांनी शिक्षणाची मशाल पेटवून दिली, असे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यागालाही लाज वाटावी. अहो त्यागालाही लाज वाटावी इतका महान त्याग जिच्या त्यागातून निर्माण झाला, आम्हा लेकरांचा ती स्वाभिमान, अशा जागतिक कीर्तीच्या तब्बल 29 वर्ष उत्तम राजकारभार करणाऱ्या उत्तम राजकर्त्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. या सर्व महापुरुषांनी केलेल्या कार्यासाठी, यांच्या त्यागासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट आता इथे झाला पाहिजे आणि हाच आवाज संपूर्ण उदगीरमध्ये हल्ला पाहिजे. सर्व लोकांनी सुद्धा म्हटलं पाहिजे, चला कवितेच्या बनात. श्रोतेहो, स्त्री म्हणजे काय? स्त्री एक मनुष्य आहे, तिला देखील तिचं आयुष्य आहे. डसली तर नागिन आहे आणि टवकाळली तर वाघीण आहे. स्त्री एक मनुष्य आहे, तिला देखील तिचं आयुष्य आहे. अहो, तान्या बाळाची नीज आहे, कडकवली तर वीज आहे. संपूर्ण जगाच्या भविष्याचे या गर्भात जिच्या बीज आहे. स्त्री एक मनुष्य आहे, तिला देखील तिचे आयुष्य आहे. अशीच एक शूरवीर स्त्री म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावात 13 मे 1725 रोजी झाला. मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई हे त्यांचे माता पिता होते. त्यांचा विवाह खंडेराव होळकर यांच्याशी झाला होता. त्यांना दोन अपत्यही होती. मी आत्ता तुम्हाला सांगितल्यासारखं श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर हे त्यांचे सासरे होते. त्यांचे पती फारसे कर्तबगार नव्हते बरं का. मग त्यामुळे त्यांनी आपल्या सुनेला म्हणजेच अहिल्याबाई होळकर यांना युद्धातील डावपेचांचे शिक्षण दिले. परंतु दुर्दैवाने त्यांच्या पतीच्या अकालीन निधनानंतर जेव्हा आपल्या रूढी परंपरेसारखं सती जाण्याची प्रथा होती, परंतु आपले जे मल्हारराव होळकर होते यांनी त्यांना सती जाऊ दिली नाही व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले होते. मित्रांनो, प्राचीन काळामधली गोष्ट वेगळी होती आणि मध्ययुगीन काळामधली गोष्ट वेगळी होती आणि सध्याच्या काळामधली गोष्ट ही वेगळीच आहे. प्राचीन काळामध्ये महिलांना पुरुषांच्या बरोबरीनं समानतेची वागणूक दिली जात होती. याच काळातील गार्गी व मैत्री या दोन्ही स्त्रियांनी अध्ययन करून त्यांचं नाव, देशाचं नाव लौकिक केलं आणि त्या काळातील सर्व महिलांसाठी या दोन्ही स्त्रिया आदर्श मानल्या जात होत्या. परंतु आपण जर मध्ययुगीन काळामध्ये पाहिलं गेलं तर सती पद्धत, पर्दा पद्धत, जोहर पद्धत, अहो इतकंच नाही तर बालविवाह पद्धत सुद्धा अशा अनेक रूढी परंपरा आपल्या स्त्रियांवरती चालू केल्या गेल्या होत्या. मात्र राजा राम मोहन राय यांनी हा सर्व गोष्टी अजिबात सहन केला नाही आणि याच्या विरुद्ध आवाज उठवला आणि ब्रिटिश सरकारला 1829 साली सती प्रतिबंधक कायदा हा करावाच लागला. मात्र याच्या अगोदरची गोष्ट ही वेगळी होती.
जेव्हा अहिल्याबाई होळकर यांच्या पतीचे निधन झाले होते, त्यांना सती जाण्यास सांगितले होते, परंतु त्यांनी सती न जाता राजकारभार हाती घेतला. त्यांनी राजकारभारची निवड केली आणि 1800 ते 1700 या कालखंडामध्ये त्यांनी राजकारभार निवडून या सती प्रतिबंधक, या सती पद्धतीसारख्या रूढी परंपरांना तिथेच मूठमाती देऊन टाकली. अहिल्याबाई होळकर यांनी राजकारभार निवडलेला होता, त्यामुळे यांची युद्ध रणांगणाची पद्धत ही अतिशय भारी होती. ते अनेकदा कित्येकदा युद्धामध्ये स्वतः लढण्यासाठी उतरल्या होत्या. जेव्हा त्यांच्या सासऱ्याचा मल्हारराव होळकर यांचे निधन झाले होते, त्यांनी संपूर्ण राजकारभार आपल्या हाती घेतला होता. राज्याची राजधानी इंदोरहून महेश्वराला स्थापित करण्यात आली. मग त्यावेळेस राज्यामध्ये गुंडांचा आणि लुटारांचा जो उपद्रव आहे तो वाढलेला होता. मग ह्या वेळेस अहिल्याबाईंनी एका धाडसी निर्णयाचा जाहीर केला. आता तो निर्णय कोणता होता? तो निर्णय असा होता की जो कोणी राज्यामध्ये वाढलेल्या या गुंडा आणि लुटारांचा नाहीसा करेल, त्यांचा उपद्रवाचा ऱ्हास करेल, त्याचा विवाह मुक्ताशी केला जाईल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आता मुक्ता म्हणजे कोण? आता ही मुक्ता म्हणजे अहिल्याबाई होळकर यांची एकुलती एक कन्या होती. त्यांनी जाहीर केल्यासारखं त्याच राज्यातील एक यशवंतराव नावाच्या या मुलाने गुंडा आणि लुटारांचा चांगलाच बंदोबस्त केला आणि अहिल्याबाईंनी म्हणल्यासारखं त्यांचा मुलीचा विवाह, आंतरजातीय विवाह यशवंतरावशी लावून दिला आणि या जातीभेदालाच तडा घातला. त्यांनी हा विवाह लावून या इथे जातीभेदाला तडा घातला. त्यांची ही दूरदृष्टी आज आपल्या संविधानामध्ये दिसून येते. त्यांच्या दूरदृष्टीचा संबंध आपल्या संविधानाशी आहे. आणि अहिल्याबाई ह्या एक समाज कार्यकर्त्या होत्या. त्यांनी कधीही धर्मामधील रूढी आणि परंपरेचा अंधार केलेला नाही. त्यांनी फक्त एकच धर्म मांडला आणि तो धर्म म्हणजे मानवता धर्म होता. साने गुरुजींनी सुद्धा म्हणलेला आहे, खरा तो एकची धर्म, जगाला अर्पावे प्रेम, जगाला. श्रोतेहो, आता त्यांची ही दूरदृष्टी संविधानाशी संबंधित, त्यांचे महिलांसाठीचे कार्य खूप मोठे होते. त्यांच्याकडून महिला सबलीकरणासाठी घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेले संविधान संविधान सभेने मंजूर करून त्याची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 रोजी केली. या संविधानातील भाग 3 मध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश आहे.
यामध्ये एकूण 6 मूलभूत अधिकार आहेत. त्यामध्ये कलम पहिला 14 ते 18 यामधला कलम 15 असा सांगतो की जात, वंश, लिंग, धर्म, भेद व जन्मस्थळ. जात, वंश, धर्म, लिंग, भेद व जन्मस्थळ यांच्यावरून भेदभाव केला जाणार नाही. मात्र याच कलमाला अपवाद म्हणून कलम 15 उपकलम 3 असे सांगते की महिला व बालक यांच्यासाठी शासन विशेष तरतूद करू शकतो. व आजच्या सध्याच्या काळामध्ये शासनाने महिलांसाठी व बालकांसाठी या केलेल्या तरतुदी महिला सबलीकरणासाठी, महिलांना पुढे आणण्यासाठी 17व्या व 18व्या शतकामध्ये अहिल्याबाई होळकर यांनी सुद्धा या गोष्टीसाठीचा प्रयत्न केलेला होता. अहिल्याबाईंनी आपल्या स्त्रीच्या जीवनामध्ये खूप मोठे योगदान आहे. त्यांचे आपल्यासाठीचे कार्य हे खूप मोठे आहे. अहिल्याबाई होळकर या एक राज्यकर्त्या या नात्याने त्यांनी आपल्या राज्यातील सर्व महिलांसाठी, विशेषतः विधवा महिलांसाठी नवीन कायदे व नियम बनवले. विधवा महिला ज्या आहेत त्यांना संपत्तीचा अधिकार दिला व महिलांना किमान शिकता तरी यावे, महिलांना किमान शिकता तरी यावे यासाठी त्यांनी विद्यालयांच्या स्थापना केल्या व विद्यालयांचे आयोजन केले. त्याबरोबरच नदीच्या काठाशी महिलांना स्वतंत्र घाट बांधून दिले. त्यांचे मुक्या प्राण्यांवरती प्रेम हे फार होते. त्यांनी त्या मुक्या प्राण्यांसाठी त्यांच्या पिण्याच्या पाण्यासाठी जागोजागी हौद बांधून दिले व यात्रेकरू जे असतात त्यांच्यासाठीही जागोजागी पिण्याच्या पाण्याची सोय केली. आता यातून आपल्याला उद्देश काय भेटतो? ज्या अहिल्याबाई होळकरनी जलव्यवस्थापनाचा वारसा निर्माण केलेला होता तो वारसा आपल्याला आजच्या सध्याच्या काळामध्ये जतन करण्याची फार महत्त्वाची गोष्ट आहे व ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. श्रोतेहो, जेव्हा अहिल्याबाईंचे सासरे मल्हारराव होळकर आणि पुत्र मालेराव यांच्या निधनानंतर त्या स्वतंत्र संपूर्ण राजकारभार करू लागल्या. मात्र यावेळी जे शेजारचे राजा होते त्यांनी यांना उपद्रव देण्यास सुरुवात केली. मग आता हा उपद्रव काढण्यासाठी त्यांनी काय युक्ती लावली असेल बरं?
त्यांच्या पाठीशी त्यांचे सासरेही नव्हते, पतीही नव्हते, मुलगाही नव्हता, पण त्या मात्र स्त्रिया जातीच्या होत्या. त्या अजिबात खचून गेल्या नाहीत आणि त्यांनी स्त्रियांच्याच बळावरती महिला सेना निर्माण केली आणि यांचा जो उपद्रव आहे या उपद्रवाला प्रतिकार देऊन टाकला. समकालीन भारतातच नव्हे तर या संपूर्ण जगामध्ये हा एक पहिला उदाहरण असावा असं मला वाटतं. श्रोतेहो, अहिल्याबाई होळकर या अशा एक पहिला महिला होता ज्यांनी स्त्रियांची सेना निर्माण केली, स्त्रियांची फौज निर्माण केली आणि जो हा संपूर्ण जग आहे स्त्रियांना कमी लेखतो त्या जगाला संपूर्ण नारी शक्तीचा परिचय करून दिला, अशा आपल्या या अहिल्याबाई होळकर होत्या. आज आपण त्यांच्यामुळे पाहतो की कोणतंही क्षेत्र असो, स्त्री ही पुरुषाच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करत आहे. डॉक्टर असो, इंजिनियर असो, कलेक्टर असो, पायलट असो, पोलीस असो, एक शिक्षिकाही असो, प्रत्येक गोष्टीमध्ये स्त्री महिलांच्या बरोबरीने काम करत आहे. परंतु सांगण्यात खंत वाटते की आजही अशा अनेक ठिकाणी आहेत जिथे महिलांना स्वातंत्र्य नाही. महिला स्वतःचे विचार या समाजामध्ये मांडण्यासाठी घाबरतात. त्यांच्यामध्ये जी काही कला असते ती कला बाहेर काढण्यासाठी घाबरतात. का बरं घाबरतात? हा प्रयत्न करत असताना जर त्यांना अपयश आला तर समाजातले लोक माझ्यावरती हसतील ना, या भीतीने ते स्वप्न बघायचंही सोडून देतात. स्वप्न बघायचे सोडून दिली. स्वतःचा अधिकार मागण्यासाठी, स्वतःला स्वातंत्र्य मागण्यासाठी स्वतःच्या आयुष्यातली लढाई सुद्धा स्वतः करत नाही. आपल्या या देशाला जर पुढे न्यायचं असेल तर आपल्या या देशामधल्या सर्व स्त्रियांनी, सर्व महिलांनी अहिल्याबाई होळकर यांना आदर्श मानलं पाहिजे आणि यांच्या तत्वावरती आपल्याला चाललं पाहिजे. आज जगात असं एकही काम नाही ज्या की महिला करू शकत नाही. मग ज्या आपल्या बहिणी, ज्या आपल्या भगिनी मागे आहेत त्यांना सुद्धा आपल्याला पुढे घेऊन चालायचं आहे. आपल्या या देशाला सुद्धा आपल्याला पुढे घेऊन चालायचं आहे. मग ज्या महिला या सर्व गोष्टी करण्यासाठी घाबरतात, समाजाला भीतात, त्यांच्या प्रयत्नांना भीतात, त्यांच्या अपयशांना भीतात, स्वप्न बघत नाही, त्यांच्यासाठी कवी कलश यांनी म्हणलेली कविता मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते. ती कविता अशी आहे. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े.
उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार, जो देखे ना सपना, सपनों का अधिकार है असल अधिकार अपना. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. तू भोर का एक पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, इसके बाद सब कुछ तेरा है, इसके बाद सब कुछ तेरा है. तू भी इस माटी की लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. अरे तू भी तो इस माटी की लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू वक्त बदल के रख देगी, इतिहास लिखेगी, कोई भूल नहीं, कोई भूल नहीं. आणि सर्व माझ्या माता भगिनींना, स्त्रियांना इथे एकच सांगू इच्छिते, सामर्थ्य असेल हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल. सामर्थ्य असेल हातात जर, स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थितीशी भिडवून छाती, दोन्ही हात करून चल. शेवटी विजय तुझाच असेल आई, शेवटी विजय तुझाच असेल. तू मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचून जाऊ नकोस, फक्त तू खचून जाऊ नकोस.
वा.
अहिल्याबाई होळकर यांनी महिलांसाठी केलेले कार्य आपल्याला सध्याच्या युगामध्ये कसे फायदेशीर ठरेल यासाठी आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. आणि सर्व माझ्या मातांना मी एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही खूप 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 स्ट्रॉंग आहात, व्हेरी स्ट्रॉंग. आणि एक कविताही म्हणली जाते जेव्हा आपल्याला समाज म्हणतो, तुम लड़की हो, इतनी जोर से मत हंसो, अरे इतनी लड़कों के दोस्त मत बनो. जब तुम सपने देखोगी ना, बहुत सारे सवाल उठेंगे. कोई तुम्हारे लिए गाड़ी का दरवाजा खोलेगा तो कोई अपने दिल का दरवाजा बंद कर लेगा. तुम किसी की मत सुनना, तुम सिर्फ अपनी सुनना, क्योंकि तुम रानी नहीं, अबला नहीं, अप्सरा हो, तुम अप्सरा हो. संयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.